नाही अशी शी
कोणता कलर आहे तो?
व्हाईट.
व्हाईट.
मग काय करायलीस?
त्याचे गणपती.
गणपती.
त्याच्यानंतर गणपती नाही बनवायचं,
कशापासून?
क्ले पासून.
असं बनवायचं क असं बनवायचं,
तो क्ले आहे का?
हा.
काय काय करायचं त्याला बनवताना?
इथे आधी असं बनवायचं, असं बनवायचं, असं बनवायचं, असं असं
एक छोटा गोल आणि एक मोठा गोल बनवायचा पहिले.
छोटा गोल आणि
असं करायचं.
मोठा गोल.
हां.
मोठा गोल खाली ठेवायचा असा आणि छोटा गोल त्याच्यावर.
कसं?
मग पहिले पुन्हा पाय बनवताना
सीबीना
तो एवढा क्ले घ्यायचा,
ई सीबीना
हम्म.
त्याच्यामधून एवढा काढायचा,
सीबीना
ह्याला असं करून घ्यायचं.
सीबीना
हम्म.
मग ह्यानी ह्याला असं असं करून घ्यायचं. मग हे असं लावायचं.
क्ले हा क्ले
हम्म. हां, क्ले पासून बनवते दीदी. बघ ना कसं बनवते गणपती छान.
सीबीना
झाला का तयार?
सीबीना
नाही,
हम्म. ते काय करते?
दुसरा पाय.
दुसरा पार्ट.
हा,
हम्म.
आ दीदी कोणता बनवतो?
हम्म.
दीदी क्ले कोणता बनवतो?
दादा, तू पलीकडून जा बरं, बघ कसं बनवते ते.
दीदी हा बनवतो क्ले.
पलीकडून जा तू, जा ना समोरून पलीकडून. ते काय झालं तयार?
पाय.
पाय.
हा.
एक मिनिट बघू दे मला दीदी कसं बनवते ते. हम्म. बघ दीदी कसं गणपती बनवते ते बघ.
इकडं असं बरं, असं इथं उभार ना, म्हणजे वेळ समोर येतं, दिसत नाही कसं बनवते ती.
हे फूल आहे.
ते दुसरं काय, तू फूल पण बनवलंस का?
हा.
बघू ते कसं बनवलंय फूल.
हे दोन फुल बनवले.
हां, वाव. हम्म. बनव गणपती बनव. दादा, दीदी काय बनवली? काय बनवते दीदी? हम्म?
फिश.
काय केलं आता?
गणपतीचा हात.
हात.
आई पल्ली. Oh. You got the fish. What you want?
एक हात झाला, आता दुसरा हात का?
हा.
I. तुटलं तुटलं.
तुटू
हम्म, बनवा लवकर फास्ट. किती वेळ लागतो आणखीन?
थोडा वेळ. आता ब्लॅक कलर घ्यायचा.
ब्लॅक कलर घ्यायचा.
थोडा इथे ठेवायचा आणि
Itu sama jadi boleh. Itu बनवती हा आ.
काय बनवते बघ दीदी, काय बनवली बघ, किती छान झालं आता. बघ.
आता दीदी हा बनवू का? हे बनवायचं हा बनवत जाते. मी हा बी पडला. अरे आई ना हा बी पडला दोघं एकही पडले आणि हा बी पडला.
आता काय राहिले रे?
बाकी बोले.
आता मुकुट आणि पाठ.
वाव, बघा गणपती बघा
अयो ऐ दोघं बी पडले आणि हा बी पडला.
किती छान दीदी गणपती बनवत आहे बघा.
हा बी पडला. ऐ सोडतले नाही हे ले हे हे मग मला असं विचार असं मग
ते काय झालं, मुखवट झाला का?
हा.
अरे इथं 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 दोघं बी पडले दोघं. अरे दोघंच पडले. आणि डा डू आणि दोघं पडले. हम्म हम्म हा बी पडला. पडला. दिक्की पडले. One two आणि कोण फर्स्ट कोण फर्स्ट नंतर हा खा खा आ खा हा
कान पण राहिलेत ना?
हा.
दोन मग खा सॉरी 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 सॉरी.
ओके झाला का?
नाही.
एक मिनिट इकडे सरक बरोबर, बघू कसं झालं. हम्म.
हम्म. समोरून बघू ते कसं दिसतोय गणपती. वा, छान छान. बघा कसं झालंय गणपती. बघ किती छान दिसतोय.
आता दाखव ना व्हिडिओ दीदीचा प्लीज.
हम्म. हां हां कर. दीदीने बघ किती छान बनवला गणपती, आहे का नाही?
अजून तुटला होता, तुटला होता हा.
हम्म. हम्म.
मी हा आता मग हा इथं शिकवतो आणि कोण करतो आता आता हा
आता काय बनवते?
खाली पाट.
खाली पाट का?
आता हे नका.